जगदंबा माते की जय. नमस्कार मित्रांनो आणि सर्वप्रथम सर्वांना गुड मॉर्निंग. आज आपण आलेलो आहोत भीमाशंकर श्री महादेवांच्या दर्शनासाठी. म्हणजे डोंगर धुक्यातलं एकदम छानसं असं ठिकाण आणि तिथे आज आपण आलो. तुम्हाला आज आहे ना जेवढी जमेल ना तेवढी मी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवतो. नाईट प्रवास केला त्यामुळे काही व्हिडिओ आम्ही जास्त केलेले नाहीत, कारण की नाईटला पाऊस भरपूर होता, व्हिडिओ करायला काही चान्सच भेटला नाही. आता डायरेक्ट आम्ही थांबायला भीमाशंकरला आलो. आता संपूर्ण आता तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
घेतला, आशाने घेतला, सायलीने घेतला, विश्वाकाला हाताने नेल्या मग ताई
म्हणजे संपूर्ण डोंगर दऱ्या या डोंगर धुक्यातून आपण चालतो ना, ते ढगातून संपूर्ण चालण्याचा हा प्रवास तो आता मी तुम्हाला दाखवतो संपूर्ण. बघा पाऊस पण आलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता मागे सध्या काम चालू आहे. हा जो काम चालू आहे ना इथून म्हणजे मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार होता. आता हा संपूर्ण रस्ता बंद केलेला आहे. आता नवीन द्वारातून जायचं आहे आपल्याला. हा संपूर्ण बांधकाम चालू आहे ना, इथं पहिला मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार होता, हा आता बंद झालेला आहे. आता नवीन प्रवेशद्वारामधनं जायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो सकाळचे वाजले 7 आणि आता आम्ही जातो दर्शन रांगेचं दर्शन घ्यायला. पुढे आता गर्दी भरपूर होणार आहे, कारण की आज सॅटर्डे आहे म्हणून तर भक्त लोक महादेवांच्या दर्शनाला भरपूर जण येतील. हे पावसात एकदम दृश्य बघण्यासारखं आहे. रस्त्यावरती गेलो ना की संपूर्ण ढग आहे ते रस्त्यावरून जातात. व्ह्यू एवढा भारी आहे ना, तिथून हालायला वाटतच नाही. पण पाऊस जास्त लागल्यामुळे आम्ही सध्या दर्शनाला आलोत. म्हणजे भीमाशंकर असं एक ठिकाण जिथे तुम्ही एकदा आलात ना की तुम्हाला येण्यासारखंच वाटणार. एकदा तुम्ही येऊन गेलात की तुम्हाला वाटणार की परत परत जाऊ म्हणून. हार फुलं सर्व इथे विकण्यासाठी आहे. आपल्या मुख्य द्वाराजवळ आलो आहेत, श्री श्री भीमाशंकर ज्योतिर्लिंग प्रवेशद्वार. आणि गर्दी पण बघा, सकाळला असून सुद्धा गर्दी पण बघा दर्शनाला किती आहे. ते पुढे पण गर्दी आहे आणि मागे पण गर्दी बघा. आमची सर्व मंडळी मागे गर्दीत उभी आहे.
सकाळी 7चे दृश्य बघा, म्हणजे बहुतेक मिठाई खरेदीचे सर्व दुकानं जास्तीत जास्त प्रमाणात बंदच आहेत. म्हणजे लाईनीत जेवढी दुकानं आहेत ना तेवढी बहुतेक बंद दुकानं. आम्ही येताना बहुतेक तरी उघडणार. बघू शकता मित्रांनो, आम्ही 7 वाजल्यापासून उभे होतो लाईनीत, पण आता 7:30 7:45 झाले तरी काय गर्दी भरपूर आहे. म्हणजे आता सकाळची गर्दी पण भरपूर वाढलेली आहे आणि दर्शन आम्हाला किती वाजता भेटेल काय सांगता येत नाही. आमची मंडळी दाखवतो तुम्हाला. बाय महादेव. फायनली मित्रांनो बघा, एवढ्या गर्दीतून आम्ही मंदिराजवळ आलेलो आहोत. ते गर्दी मागे पण भरपूर आहे आणि पुढे पण आहे. मला पुढे पण बघा दर्शन रांग भरपूर आहे. आता आम्ही तब्बल मंदिराच्या जवळ आलेलो आहोत, तरी अजून दर्शनाला 1-2 तास तरी नक्कीच जाणार. महादेव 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 जय.
मित्रांनो, मागे पाहू शकता भीमा नदीचा उगम. जे एकादशी झाल्यानंतर प्रत्येक बार्शीला जिथे काहीतरी आषाढी एकादशी झाली की बार्शीला इथे या कुंडात पाणी वाढतो ना, तो भीमा नदीचा उगम मागे तुम्हाला दिसतो. हा भीमा नदीचा उगम. बघा मित्रांनो, मंदिरात आपल्याला दर्शन झालं, पण बाहेरच मोबाईल जप्त केलं होतं. आपल्याला काही व्हिडिओ आतमधली करता आले नाही. ते मी तुम्हाला दुसरी व्हिडिओ केलेला नाही, त्याच्यात तुम्हाला सांगतो. आता आम्ही मंदिराच्या बाहेर प्रसाद घेतो. शिवप्रसाद पेढा स्टॉल मधून बघा प्रसाद घेतो. गर्दी बघा दर्शनाला वाढतच चालले. म्हणजे आम्हाला झटपट दर्शन भेटलं, पण आतमध्ये काही व्हिडिओ करायला चान्स दिला नाही. आम्ही रिक्वेस्ट केली होती, पण आमच्या रिक्वेस्ट पुढे पण त्यांनी मोबाईल बाहेरच ठेवला. बघा मित्रांनो, आपलं मंदिरात दर्शन झालं, पण व्हिडिओ का आपल्याला नीट करता आले नाही. आता आम्ही दर्शन घेऊन झाल्यानंतर आता गुप्त भीमाशंकर म्हणजे या अरण्यात कुठेतरी लपलेला असा शंकराचं ठिकाण आहे. म्हणजे बघा, या अरण्यात कुठेतरी लपलेला शंकराचं ठिकाण आहे, ज्याला गुप्त भीमाशंकर म्हणतात. ते दर्शन करण्यासाठी आम्ही आता शोधण्यासाठी जातो. तर आम्हाला रस्ता पण माहीत नाही. ते आता खालून कुठून रस्ता आहे छोटा, ते शोधत आम्ही तिकडे जातो. ती व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आम्ही दाखवणार.
हे ह्याच्यासाठी लावलेलं असेल, गडावरती लावलेलं असेल.
हा बाई, इथूनच रस्ता आहे.
हा, कारण की मी व्हिडिओ बघितलेला ना, असाच रस्ता होता हो.
चल ना, आपण तर जाऊ ना, मागं राहायला राहतील.
इथे नेटवर्क पण नसेल ना?
नाही, एक आमची मंडळी मागून चालत येते. हा बघ, हाच रस्ता आहे. भीमाशंकर मंदिरापासून तब्बल 2 किलोमीटरचा रस्ता आहे. तोच आम्ही आता शोधत जात आहोत. मला तर रस्ता पण माहीत नव्हता, पण कुठेतरी आम्ही रस्ता शोधत जात आहोत. दादा, गुप्त भीमाशंकर जायला हाच रस्ता ना? हा बघा, रस्ता पण आपला करेक्ट आहे.
आमचं 1 किलोमीटर चालायचं बाकी आहे. मागे चालणारी दमली सर्व. हे चला.
ओव्हरटेक मारायच्या.
काय चला चला.
तुम्हाला जास्त नाही, इथे बारीक बारीक चप्पल. मी जाऊन मस्ती केली.
हे पार्क कुठं आहे? हो बघ, तू माग पावसाचा आनंद घेतोय. My name is Parth Patil. बघा मित्रांनो, आता आपण श्री साक्षी विनायक गणपती मंदिराजवळ आलो आहोत.
होय, मग रस्ता आता दगडा. हे काय क्रॉस करत आहे? मयुरी, हा मयूर कुठं गेला बेटा?
हे बघा मित्रांनो, आपण गुप्त भीमाशंकर या ठिकाणी पोहोचलोत. बघा, तुम्हाला गर्दी पण दाखवतो, म्हणजे दर्शनासाठी पण आणि इथं फिरण्यासाठी, मजा करण्यासाठी पण भरपूर लोक आहेत इथे. गर्दी बघा.
मित्रांनो, हा श्री साक्षी विनायक गणपती मंदिर. इथं तुम्ही जेवढ्या वेळेला दर्शनाला याल ना तेवढ्या वेळेला त्याच्यावरती एकावरती एक दगड ठेवत असतं. तुम्ही फर्स्ट टाईम याल तर एक दगड, सेकंड टाईम याल तर त्याच्यावरती अजून एक दगड. असे बघा, म्हणजे कितीतरी अशी माणसं आहेत ती भरपूर वेळेला येऊन गेलीत, कारण की दगडावरती दगड भरपूर दिसतात. मित्रांनो, जे आता आपण दर्शन केलं होतं ना श्री महादेवांचं, तेच गुप्त भीमाशंकर. म्हणजे तिथे बघा वर्षाचे 365 दिवस आणि दिवसाचे 24 तास संपूर्ण महादेवांवरती पाण्याची आंघोळ होते, म्हणजे पाण्याचा संपूर्ण अभिषेक हा चालूच असतो. तो गुप्त भीमाशंकरचं दर्शन झालं आणि तुम्ही तिथे काही इच्छा मागितलीत ना ती 100% पूर्ण होते. आता आम्ही इथून परतीचा प्रवास गाठत आहोत.
जवळ आहे.
नाही, थोडाच आहे आता. चला, आमचा परतीचा प्रवास. जातानाची पण गर्दी बघा, 10 वाजता पण गर्दी बघू शकता किती फुल आहे ती गर्दी बघा मित्रांनो. सकाळचे 10:15 वाजले तरी गर्दी बघू शकता, संपूर्ण गेट पर्यंत गर्दी आहे. म्हणजे महादेवांचे भक्त कुठून कुठून दर्शनाला येतात बघा. आम्ही 7 वाजता आलो होतो, आम्हाला 8 वाजता दर्शन भेटला. तेव्हा गर्दी कमी होती, वाढत चालली होती, पण आता गर्दी बघा पार संपूर्ण गेट पर्यंत गेलेली आहे.
तर मित्रांनो, हा होता आपला भीमाशंकरचा एक दिवसाचा प्रवास. दर्शन केलं, पण दर्शनाचे काय व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकलो नाही. आतमधल्या पुजाऱ्यांनी बंदी होती आणि आतमध्ये मोबाईल न्यायला सक्त मनाई होती. आता आम्ही व्हिडिओ तसंच इथं म्हणजे थांबवतोय. आता भेटू आपण ओझरला.